अच्युत केशव विष्णुर्हरी हंसनारायण
सत्यं जनार्दन अष्टकं नाम शुभ
केशव क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधव
श्रीहरि पापनाशाय
गोविंद मोक्षदायक
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती
रक्ष रक्ष महेश्वर.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा.
गुरु आज आपल्या श्री क्षेत्र पंढरपूर नगरीतील जैन शांती धर्म सोहळ्याचा पाचवा दिवस, पाचवा दिवस दुपारचं सार्वजनिक सत्र जे सादरमध्ये रवींद्र बाबा शिवदास तसंच रघुवीरानंद आणि नवलगी महाराज तसंच जिल्हा सेवक, तालुका सेवक, भागगुरु सल्ला मार्गदर्शक, गावसेवकाचे सर्व सेवक, सर्व गुरुभक्त तसंच सेवेकरी तसे अहिल्यादेवी नगरचे ठोंबरे तसंच उपस्थित आपले सुदाम शेळके आणि त्यांचे सहकारी तसेच जगद्गुरु बाबा दत्त बाबा दत्तबाबा आचार्य आणि खरा सुंदर आटे म्हणतो गुलाबजाम घ्यायचे म्हणते नाही. अशा रीतीने जे जे या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत अशा सर्व माता भगिनीसहित आपल्या सर्वांचं ठाय अभिनंदन या ठिकाणी करतो. आतापर्यंत अनेक विषय आपण हाताळण्याचा प्रयत्न केला. त्यातला आज विषय आपण घेणार घेणार आहोत. आज कोणता विषय घेणार आहोत? असं सायंकाळी आपण कोणता विषय घेतला होता? आश्रम आहे. आश्रम लक्षात, आश्रम कशासाठी आहे आणि आश्रमाने काय असलं पाहिजे या मुद्द्यावर आपण चर्चा केली. कारण आपण सर्वजण एका परिवारात आहोत. जय बाबाजी भक्त परिवारात आम्ही सर्वजण आहोत. जसं कुटुंबामध्ये आपण प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो की प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेतो, भोजनाची खाण्यापिण्याची काळजी घेतो, कामाची सर्व गोष्टीची काळजी तशी प्रत्येकजण गृहस्थ जीवनामध्ये असताना घेत असतो. तसंच गुरुभक्तांनी सुद्धा आपण ज्या परिवारात आहोत, समजा आपण जय बाबाजी भक्त परिवार भक्त परिवारात आहोत ना, आपणही आपल्या आश्रमाची काळजी घेणे गरजेची केली. त्या आश्रमात संरक्षण संरक्षण असेल की त्या आश्रमाच्या अडचणी असेल की आपल्याकडून जर शक्य झालं तर आपण सोडवायचा, नाही झालं तर बाबांना करावं लक्षात येईल.
आपल्या आश्रमात की मुख्य जबाबदारी त्यांच्या कळवायचं. अशा रीतीने मग जर आपण नियोजनबद्ध जर काम जर केलं तर कोणती अडचण आपल्याला येणार नाही लक्षात येईल. किती संधी बघा या माध्यमाने आपल्याला प्राप्त झाली होती. किती किती महत्त्वाचा आणि साधा सोपा विषय आहे की आपल्या परिसरामध्ये जो समजा आश्रम असेल ना, की आपल्या परिसरात जो असा आश्रम असेल ना तिकडे काय भेट द्यायची. भेट दिल्यानंतर काय करायचं, आपण जसं आपण आपल्या घरी चौकशी करतो ना, इथं सगळी व्यवस्था आहे का नाही, मग गायची व्यवस्था असेल, तिला भोजनाची व्यवस्था असेल किंवा कामासंदर्भात काही मुद्दे असतील, जे आपल्याला त्या ठिकाणी चौकशीनंतर लक्षात येईल. जर आपण जर समर्थ असं ते सोडवायला तर आपण सोडवायचं, नसेल समर्थ तर का बघा तिला कमिटी सांगायचं, कमिटी सोडव कमिटी करून तिथल्या शक्य असेल तर त्यांना सांगायचं, हां जे शक्य नाही तर का इकडे बाबांना कळवलं लक्षात. अशा रीतीने मग बा बरं का बाबा पाहणार बरं का, यापुढे बाबा पाहणार आहे कोण भक्त कोणत्या आश्रमामध्ये गेले, तिथं काय चौकशी केली, त्यांना काहीतरी अडचणी आढळल्या, कोणतं काम आवश्यक आहे नाही, आणि त्याच्यामध्ये शक्य झालं नसेल मग ते विभाग किती बघा बाबांना कळवतात, ती ती तिथे कमिटी आम्हाला कळवेल तर तुम्ही डायरेक्ट कळव कळवलं तरी चालेल. आणि किती भक्त का त्या अडचणी दूर करता त्याचा भगवान राव की आपल्या पालखेडचा ते आश्रम आहे की तिथे नेत्याने होती का किती बघा सर, आपण लगेच बघा तुम्ही काय करू शकता, आणखी दहा पाच जण जोडदार घ्यायचे, दोन दोन विधी प्रत्येक दोन दोन विधी पाठ जरी म्हणजे अर्धा तास विधी पाठ घ्यायचा ना, अर्धा तास ते श्रमदान जरी केलं एक एक तास एक तास तरी आश्रमाचं काहीतरी निर्माण होतं, आश्रमाची स्वच्छता होते, आश्रमाचे काम आपल्या हातून घडतं, म्हणजे सेवाही घडते, पूर्ण सेवाही घडते, आपल्यालाही आरोग्य, कारण श्रमदानाचे फायदे किती महत्त्वाचे, सगळ्यात महत्त्वाचा फायदा श्रमदानाचा काय आहे, आपलं आरोग्य बघावं जातं, आरोग्य आपण निरोगी राहतो बघा श्रमदान. आणि इतर मग काही नवनिर्माण होणं असेल किंवा श्रमदानाच्या माध्यमातून जे बघा तिथं तयार होत असेल तर त्याच्यामुळे तुमचं नावच होणार, नावच होणार लक्षात घ्या. म्हणून ही खबरदारी का प्रत्येकाने घ्यायची. यापुढे बघा बा बरं का बाबा पण लक्षात घ्या. आणि जी आणि बाबांनी असं सूचना दिल्यानंतर सुद्धा आणि जी समजा गेलेच नाही ना मग बघा त्यांना काय प्रायश्चित नाही, प्रायश्चित काय बरं का सुद्धा प्रायश्चित बाबा देणार शिंदे साहेब लक्षात घ्या. कारण तुम्हाला आदेश झाला, तुम्हाला सर्व संदेश देण्यात आलेला आहे. प्रत्येकाने काय करायचं, शेजारच्या परिसरात आश्रमात जायचं, जाऊन काय केलं काय नाही केलं याचा आढावा बघा बाबा पूर्ण घेणार लक्षात घ्या. तुमच्या सर्वांच्या नावात बाबाकडे लक्ष, बाबाकडे लक्षात घ्या. आणि त्यातून इन्क्वायरी केली जाणार आहे. मग मारुतीराव असतील की त्यांच्याकडे त्यांच्याकडे जवळ कोलियावरी किंवा तिथं कोकण गावी चिंचपूर धाडे परिसर बरेच आश्रम परिसरात आहेत, आश्रम आहे की बरेच आश्रम संगमनेर तालुक्यात असेल, राहता तालुक्यात असेल, असे का प्रत्येक बघा भागामध्ये बाबांच्या कृपेने आपले छोटे मोठे आश्रम आहेत. मग आपण त्या परिवारातलं जर आहोत तर आपलं कर्तव्य आहे की जसे आपण हा संगत हात पाणी करत आहे, हे मग आज सर्व गुरुभक्त लक्षात घेतील आणि त्यापुढे ही खबर बघा खबरदारी घेतील. तसं छत्रपती शिवाजी महाराज नाही का वेश पाठवून काय येऊन कधी चौकशी करायची की की आपले मावळे इमानदारी काम करतात की नाही, आहे की नाही. तसंच छत्रपती शिवाजी महाराज काय की वेळोवेळी मावळ्यांची परीक्षा घ्यायची की चौकशी करायची. तसं बघा बरं का, तसं बाबांच्या मार्फत नाही, बाबा बाबांच्या वतीने कोणतरी बरं का कोणतरी मग येऊ येऊ शकतो बरं तुमच्या परिसराला असं कोणतरी येऊ शकतं आणि बाबा ती खबर मिळू शकते लक्षात. मग अशा रीतीने हां अशा रीतीने हाही मुद्दा बघा सर्व भक्त लक्षात घेतील. आश्रम तुम्हाला आता सांगितलं, आश्रमाचा अर्थ काय? ज्या ठिकाणी विश्रामचा आश्रम तिथे कोणी बसलेला राहत नाही, प्रत्येकजण कोणत्या कोणत्या कामात असतो, त्याला म्हणतात आश्रम. आणि मग ही सवय तुम्ही घ्यायची, आश्रम कोणी रिकामं काम रिकामी राहायची लक्षात, रिकामी कामात आश्रम. आणि सर्वात सर्वात पुढचा मुद्दा म्हणजे की त्या आश्रमामध्ये एखाद्या तरी व्यक्तीची आपण नेमणूक केली पाहिजे. जसं तुमच्या शेतामध्ये काही जर पीक आलं, घरच्या माणस घरच्याकडून जर ते शक्य नसेल संपूर्ण ते तयार करायला, तर तुम्ही काय करते मग दुसरं काही नियोजन लावता की लक्षात. त्याप्रमाणे मग त्या आश्रमामध्ये जर पूजाची व्यवस्था नसेल की नित्यनियम होत असेल की, आणि मग तुमचं कर्तव्य काय आहे, तर आपल्या तालुक्यात अशा का माणूस म्हणून शोधायचा जो वेळ देऊ शकतो, ज्याला वाटतं परमार्थामध्ये आपण काहीतरी पुण्यकर्म केलं पाहिजे, शेवटचं आयुष्य आपल्याला गोड केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना विनंती करा, तुम्ही काय या आश्रमामध्ये राहा, तुम्ही सर्व आम्ही तुम्ही सर्व व्यवस्था बघा आश्रमामार्फत होईल. आणि मग त्याला तुम्ही काय त्या व्यक्तीला म्हणजे विधीची विधी नियम करायचा लाभ होतो, सेवेचा लाभ होतो, गोसेवा असेल, आरती पूजा आरती असेल, साफसफाई असेल. आता अनेक माध्यम बघा हे गुरुसेवा ते मोडते आणि आश्रमाचं बघा नियोजन लागतं. अशा रीतीने बघा प्रत्येक बघा रिठे अण्णा, त्या आता रिठे अण्णा तुम्हाला विषय दिला ना जळगावचा, नाही फेरण जळगावचा, तुम्ही काय बघा लिहून द्या बाबांना, फेरण जळगावला जाऊन तुम्ही काय नियोजन लावलं बाबांना बघायचं बरं का. हां हां रिठे अण्णा मागे कारण विषय झाला होता की रिठे अण्णांनी काय करायचं, लक्ष द्यायचं, कोणत्या आश्रम लक्ष द्यायचं बघा. त्या संभाजीनगर तालुक्यामध्ये एकच आश्रम एकच आश्रम बघा, तसं गंगापूर तालुक्यात एकच आश्रम आहे, एक नाही दोन आहे, एक टाकळीला आणि एक तुर्काबादला. म्हणून बघा तुबे तुकारामाने ते लक्षात घ्यायचं की जर बरं का की जे सेवक इथं आलेले आहेत त्यांनी बघा त्या ठिकाणी काय करायचं, नियोजन लावायचं. हा झाला आपला महत्त्वाचा मुद्दा. एक भूमिका बघा, एक आपली संधी बघा, संधी लक्षात घ्या, कारण गुरुसेवा ही फार मोठी संधी बघा प्रत्येकाला या माध्यमातून आलेली होती.
पण निवृत्ती बघा, निवृत्तीनाथ निवृत्तीनाथ महाराजांना तर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, एक विनंती काय विनंती काय काय विनंती करतात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपल्या गुरूंना काय विनंती करतात, एका कोणत्याही चरणावर उल्लेख करेल बरं का, परी नाही घडली सेवा काय, परी परी नाही सेवा घडली का, परी परी नाही काही सेवा घडली पाहिजे काय काय चरण हां निवृत्तराया मजकृपा केली. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, निवृत्तराया निवृत्तराया मजकृपा केली, परी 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 काही सेवा परी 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 नाही काही सेवा घडली होत्या.
माझं कृपा केली.
ज्ञानेश्वर महाराजांना आपले ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु निवृत्तनाथ महाराज त्यांना काय विनंती करतात की माझ्याहून काही बघा सेवा घडत नाही, म्हणून मला काहीतरी संधी बघा, असा उल्लेख त्या चरणाच्या माध्यमातून केलेला आहे. असं आता आपण आता किती किती पुष्प आहे आपलं पाचवं आहे ना, पाचवं पण बरं, पाचवं पुष्प गुंफताना चौथ्या चौथ्या पुष्पामध्ये काय झालं, आपला आश्रम आश्रम नियोजन, आश्रम आश्रम व्यवस्था, आश्रम सेवा असेल, आपलं कर्तव्य कर्तव्य असेल, त्याची भूमिका असेल, नवे नवे किती विधीचे पाठ केले, इथे जाऊन किती विधीचे पाठ केले आश्रमामध्ये जाऊन, त्याची नोंद करायला पाहिजे लक्षात घ्या. म्हणजे आपले जनावर लोळेकडे किंवा आमच्याकडे लक्षात रवीकडे आणि श्रमाच्या आश्रमात आमच्याकडे गेले तरी चालेल, किंवा आपले नाही का ते कृष्णा भाषा त्यांनी तरी चालेल. अशा रीतीने बघा आपण सर्वांनी जर असा निश्चय का निश्चय जर केला बघा बघा देवाने, म्हणून म्हणतात पाही निर्धार मनाचा, काय म्हणतात हा काय म्हणतात काय म्हणलं जातं, पाय निर्धार मनाचा. जर मना निर्धार जर केला ना कोणतीच अडचण बघा तुम्हाला येणार नाही. निश्चित बघा भावांच्या कृपेच्या करणार. पाचव्या पुष्प पाचव्या पाचव्या पुष्प पुष्पगुच्छ गुंफताना आपण कोणता विषय घेतलेला आहे, जनशांती धर्मसभा. अर्थात पस्तीसवा पुण्यस्मरण, त्याची तारीख किती आहे इथं आहे ना बोर्डावर, पाच बारा ते बारा बारा, म्हणजे बरं का तारीख लई भारी आली बरं का, बारा बारा तुमच्या बघा तुमचे बारा वाजून आहे म्हणून तुम्हाला संधी बरं का संधी.
पाच डिसेंबर ते बारा डिसेंबर.
हां बारा बारा डबल बारा आले बरं का, बारा दोन चोवीस, दोन हजार चोवीस, हां चोवीस त्याची भीड चोवीस आली शेवटी.
चोवीस परत येतो परत बारा बारा दोन हजार चोवीस, चोवीसचे परत बारा बारा तेवीस.
हां असं बरं या सोहळ्याचं आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे या सोहळ्यामध्ये, पहिलं सर्वात महत्त्वाचं आपलं कोणता कार्यक्रम त्या सोहळ्यामध्ये असतो, कोणता महत्त्वाचा कार्यक्रम असतो आहे जपानुष्ठान सोहळा. मग जपानुष्ठान सोहळा बघा त्या ठिकाणी होत असताना मग प्रत्येक सेवकाचं सेवकाचं काम काय आहे? प्रत्येक सेवकाचं काम काय आहे की पहिलं बघ, पहिलं आपल्या घरातला माणूस काय, महिला म्हणा, जवान म्हणा, विद्यार्थी म्हणा, कोणी पण तालुका लक्षात. आता पहिलं पहिलं चक्र द्यायचं आपल्या स्वतःच्या घरातलं. मग प्रत्येकाने पहिलं काय करायचं, आपल्या घरातलं कोणी कोणी बघा, महिलांमध्ये संधी आहे जपा जपानुष्ठान, पुरुषामध्ये संधी आहे. इतर इतर लोकांना सन्मान देण्यापेक्षा आपल्या घरातल्याच काय करायचं आता सन्मान द्यायचे मोठं झाले. मग प्रधान यजमान असेल, सप्रधान यजमान असेल, प्रमुख यजमान असेल, सप्रमुख यजमान असेल प्रत्येक कुंडावर. अशा रीतीने बघा हा मुद्दा प्रत्येक सेवकाने लक्षात घ्यावा. आणि किती हो किती तरी लागणार, दोनच लागू प्रत्येक कुंडावर दोनच लागत आहे, प्रमुख आणि सप्रमुख, प्रधान आणि सप्रधान सप्रमुख यज्ञाचे असतात. हे झाले. आणि एकूण फक्त एकूण आपल्या सर्व तर सर्व जिल्ह्या म्हणून किती आपल्याला पाच पाच दिवसासाठी आपल्याला पाच किंवा सात दिवसासाठी आपल्याला म्हणजे आपण एका दोन टर्म आपण करू शकतो, दोन टर्म या काय करू शकतो. कारण मूर्ती प्राणप्रतिष्ठा आहे आणि कलशारोहण आहे, ध्वजा ध्वजारोहण सुद्धा आहे. त्यामुळे आपण दोन टर्म आपल्याला करायचं म्हणजे तीन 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 दिवस यज्ञ चालेल आणि चौथ्या दिवशी सांगता आहे की पहिले पहिले चार दिवस झाले चौथ्या दिवशी म्हणजे पाच सहा सात आठ, आठला सांगता झाले, पुन्हा नऊला सुरू झाला, नऊ दहा अकरा आणि बाराला पुन्हा सांगता आहे की. अशा दोन टर्ममध्ये अशा आपल्याला काय करायचं, नियोजन लावायचे. प्रमुख यजमान किती झाले, एकशे आठ प्रमुख आणि एकशे आठ सहप्रमुख, प्रधान आणि सहप्रधान झाले बघा तेवढे संधी. नंतर पुन्हा दुसऱ्या टर्ममध्ये तेवढं तेवढं तेवढे जागा आपल्याला संधी मिळणार आहे. आणि मग इतर यजमान कसे राहणार आहेत, इतर यजमान म्हणजे शक्यतो आपण महिला किंवा पुरुष नावावर करणार, महिला किंवा एक टर्ममध्ये पुरुष महिला फक्त कोणतरी आपण ते नियोजन लावून कोणाला संधी द्यायची तुम्ही. त्यांनी तीन तास किती सकाळचं सत्र एक आणि दुपारून तीन दोन सत्र होऊ शकतात दररोजचे. अशा रीतीने नियोजन यज्ञाचं केलं जाणार आहे. आणि त्यामुळे संधी बघा जास्तीत जास्त आपल्या भक्त परिवारामध्ये कशी आपल्याला देता येईल असा प्रयत्न आपण करणार आहोत. कारण यज्ञाने काय होतं, यज्ञाने काय होतं, वैभव वैभव काय प्राप्त होतं बरं का, वैभव प्राप्त आणि म्हणतो तूप जळे तेल जळे विघ्न टळे, विघ्न संक संकट बघा आपल्या परिवारचं नष्ट होतं. अशा अनेक फायदे बघा यज्ञाचे आहेत. यज्ञाचं झालं बघा म्हणजे मग म्हणून तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरातलं एक पहिलं घरातलं प्रमुख किंवा सहप्रमुखमध्ये संधी देऊ शकता. आणि ते किंवा किती आहे त्या का विशिष्ट विशिष्ट बघा ते वाटलं जाणार नका कोणत्या तालुक्याला किती प्रमुख जोड पण किती त्याला सहप्रमुख नाही, मग सोप्या तुम्हाला तो नियोजन लागणार आहे.
दुसरा कार्यक्रम झाला बा यज्ञाचा. तिसरा कार्यक्रम नंद नंददीपाचा. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गावसेवकांनी काय करायचं आहे, आपल्या गावातून दोन जणांची नेमणूक करायची बरं का, एक महिलाची आणि एक पुरुषाची, एक पुरुष नंददीपाला एक महिला नंददीपाला, असे दोनच काय करायचे फिट करायचे, त्यांची नोंदणी करायची. त्या नोंदणी बुक तुम्हाला आता विषय झाला की सव्वीस तारखे सव्वीस ऑक्टोबरला फक्त जिल्हा सेवकांची बैठक ठेवली ठेवली जाणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये काही नियोजनाचे मुद्दे काही विषय घेऊन फायनल होऊन त्या दिवशी काय आपण काय करणार आहोत, नोंदणीचे बुक आणि देणगीचे बुक आपण काय देणार आहोत का. म्हणजे जिल्हा सेवक काय करते प्रत्येक तालुक्यामध्ये वाटप करते, तालुक्यामध्ये काय करते प्रत्येक गावामध्ये ते वाटप करणार. अशा रीती नियोजन सव्वीस तारखेला नोंदणी आणि देणगी बुकाचं वाटप होणार आहे. कारण वर्षभर मग अनेक कार्यक्रम होत आहेत, मात्र आपण कोणत्याही गावाला कोणत्याही बुक कधी तिथे जातं का, मग ते मंदिराचे काम असेल किंवा शाळेचे काम असेल, कोणतेही विषय कार्यक्रम असेल, कोणत्याही कार्यक्रम आपण पावती बुक आता कर्म कर्मचा कार्यक्रम तिथे झाला बघा, त्यांना वाटलं आता आपण गाव पुस्तक बरोबर आहे की, मात्र बाबांनी त्याला नियम दिला, काहीतरी बंधन दिलं, म्हणलं तुमच्या गावाच्या व्यतिरिक्त एकही बुक बाहेर वाटलं जाणार नाही. आणि खरोखर त्या भक्तांनी बघा ते पत्ते पाळलं आणि चांगला सहयोग लागला त्या कर्म करमळू करमळूच्या भाविकांनी त्या टाळ्यावर त्यांचं अभिनंदन या ठिकाणी असावं. सव्वीस तारखेच्या बैठकीचा दहा वाजता सकाळ सकाळी दहा वाजता का तालुका आपला जिल्हा फक्त जिल्हा सेवक हां आणि त्या तालुक्यामध्ये त्या जिल्हा सेवक आणखी कोण आला पाहिजे, जिल्हा सेवक आणखी अनेक सहजिल्हा सेवक सह जिल्हा सेवक आणखी कोण आलं पाहिजे.
जिल्हा सेवक हो.
त्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यातून शुभारंभ होतो ना त्या तालुक्याचा प्रमुख आला पाहिजे तालुका सेवक.
हा तिथून शुभारंभ घ्या.
हां शुभारंभ होणार त्या तालुक्याच्या आहे का, त्या तालुक्याचं नियोजन त्यांना ते ते मिळणार आहे ना, त्याचं नाव त्यांना त्यांना दिलं जाणार आहे.
स्टार्ट होणार.
आणि सांगतात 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 त्यांना त्या जिल्ह्यात सांगतात कोणत्या तारखेला आणि कोणत्या गावाला आहे का असं. हां यासाठी त्यांना त्या त्या जिल्हा तुम्हाला जिल्हा सेवकाला काय करायचं आहे, त्या जिल्ह्यातील ज्या तालुक्याला शुभारंभ होणार त्या तालुक्याचा तालुका सेवक आहे हां आणि त्या जिल्ह्यात सांगता च कोणत्या कोणत्या गावात होणार आहे की भक्ती तिथला गाव सेवक किंवा तालुका सेवक, अशा रीतीने बघा नियोजन लावण्यासाठी आपली सोळा सव्वीस तारखेची बैठक आणखी जे जे विषय आपल्या भगवंत भगवंताच्या कृपेने बाबांच्या कृपेने येतील ते आपण घेणार आहोत.
सांगत्याचं
यज्ञ झालं, अनुष्ठान झालं, नंददीप झाला. पुढचा कोणता कार्यक्रम आहे?
हां, नामसंकीर्तन.
नामसंकीर्तन.
आणि मग बघा नामसंकीर्तन नामसंकीर्तनसुद्धा किती सोपं नियोजन आहे की प्रत्येक तालुक्यासाठी, कोणत्या तारखेला कोणत्या तालुक्यात आली पाहिजे, भक्त आली पाहिजे, बरोबर की?
हा हा बरोबर.
प्रत्येक गावातून दहा दहा पाच दहा दहा जरी भक्त आले, दहा दहा पाच पाच जरी भक्त आले ना तर तालुक्यातून शंभरच्या पुढे होते नाही की? त्या तालुक्यात शंभरच्या पुढे का होऊ शकतं नामसंकीर्तन. एक तर त्यांनी सकाळी विधी बसून यायचं, संध्याकाळी दिवसभर नामसंकीर्तन, संध्याकाळी विधी आरती प्रसाद घ्यायचा आणि आपापल्या पुन्हा बाबांचा आशीर्वाद घेऊन पुढच्या आपल्या कामाला लागायचं असं. अशा नामसंकीर्तनाचं नियोजन बघा आपलं त्या ठिकाणी असणार आहे. पुन्हा आणखी नामसंकीर्तनाबरोबर बघा हस्तलिखित त्याच्याबरोबर होते, ते दोन्ही त्याच बघा होऊ शकतात की दोन्ही त्या त्या गावाला मिळून होऊ शकतात. म्हणजे दोन्ही कार्यक्रम जे आपल्या इथे हस्तलिखित जप साधना आणि नामसंकीर्तन एकाच बघा ठिकाण होऊ शकतात. त्यामुळे वेगळं वेगळी तुम्हाला नियोजन करायची आवश्यकता नाही, त्याची वेगळं नियोजन. त्याप्रमाणे आपलं स संविधानाचे समय तुम्हाला सांगितलं ना, यज्ञाचा बघा काय महिमा बघा असतो की आपण तर काहीच खर्च करीत नाही बरं का. तुम्ही आता कुंभमेळा आहे, कुंभमेळा प्रयागराजला तुम्ही तिथे येऊन पहा केवढे मंडप राहते आणि किती कुंडाची यज्ञ राहतात बरं का.
राम त्या रामाचा जन्म ते नेपाळी बाबा, नेपाळी बाबा
हां हां अयोध्येला नाही का आता रा रा रामजन्मभूमीमध्ये मंदिराचा मूर्ती स्थापना झाली, मूर्ती स्थापना हां किती
एकवीसशे कुंड हा जोडतो आणि ते कुठून आलते? रा सीतामाता तिथून आलते नेपाळमधून.
हां हां जानकी जानकी जानकीचा जन्म, जानकी जन्म जनक राजा म्हणजे नेपाळमधला आहे, नेपाळमधला. मग ते नेपाळ म्हणजे नेपाळचे लोक त्यांना बघ यजमान म्हणून ते बोलवते बरं का जानकी म्हणून, कारण जानकी माता कुठली नेपाळची का नेपाळची म्हणून लक्षात ठेव पहिले.
तिकडून आलते ते अयोध्याला आलते ते यज्ञाला. ते दोन
हां आणि किती बघ कुठे येतो का हजार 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 कुठे एक हजार काहीतरी. आणि किती बघा की पथ्य बघा ते पाहतात की असे तुम्हाला ते आपल्याला आपलं असं काय वाटत त्याचं काहीच
प्रत्येक माणसाची उघडी
हां म्हणून या वेळेला आपल्याला जास्त बघा नियोजनबद्ध यज्ञ संदर्भामध्ये बघा आपल्याला नियोजन असं लक्षात त्याचा विचार आपण सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला आठवण लावले बरं का, तुम्ही आठवण ठेवा यज्ञामध्ये आपण काय काय नियोजन लावू शकतो की यजमानासाठी, त्यांची राहण्याची व्यवस्था केली, त्यांची भोजनाची व्यवस्था केली. हा यज्ञ झालं, अनुष्ठान झालं, सगळं झालं झालं.
अभिषेक अभिषेक
काय हां अभिषेक अभिषेक हां अभिषेकाला काय एका गावाने एक जोड बघावं सोपं आहे ना, एका गावाने एक जोड पाहायला कसं झालं कारण त्यांना काय घ्यायचं, त्यांनी सकाळी यायचं आहे हां आणि
तीन टाईम चालतात अकरा पहाटे.
चार वाजता, अकरा वाजता.
हां, आपले तीन टाईम अभिषेक होतो. पहाटे म्हणजे आधी म्हणजे आलेले संध्याकाळी मुक्कामी यायचं, म्हणजे पहाटे चारचा अभिषेक त्यांना होतो. त्या विधी आरती झाली, सकाळीच प्रसाद घेतला, त्यांचं काही चालले घरी पुन्हा आपल्या घरच्या कामाला तयार. पुन्हा पुन्हा दुसरी दुसरी टीम दुसरी टीम पुन्हा कधी दुपारच्या अभिषेकाला आहे मूर्तीचा आणि बाणेश्वराचा.
अकरा वाजता.
हां, दुपारी अकरा वाजता दरम्यान, अकरा ते बाराच्या दरम्यान आणि बारा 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 बाराच्या
चार वाजता संध्याकाळी.
आणि संध्याकाळी पाच ते सहा दरम्यान अशा तीन वेळेला बघा आपला अभिषेक असणार आहे.
पाच ते सहा.
आणि त्यावेळेला त्यांनी त्या अभिषेकापुरतं यायचं आहे लक्षात. येताना येताना आपण साहित्य साहित्याची तयारी आपण ठेवणार आहे त्यांना, ते कारण त्यांना जजमेंट बसत नाही लोकांना, ते काय आणतं काही आणतील ते जजमेंट बसत नाही, शास्त्र विधियुक्त होत नाही.
हां, तर काही लक्षात
कारण बाबाजी काय म्हणायचे, विधियुक्त लग्न विधियुक्त कर्म लक्षात याला डरच नाही की. म्हणून आपण काय करणार आहोत, त्यांना ताटं काय ताटं हां ताटच हो अभिषेक ताटच आपण काय तयार ठेवणार आहोत.
तुमच्या सगळं आपण देऊ.
तालुका तालुकावर आहे की तालुकावर एक ताट द्यायचं त्यांना, मग तालुक्याची जेवढी येतील ना अभिषेकाला त्यावेळेला त्यांचं एक ताट, म्हणजे जेवढे तालुक्याची एका टायमा असेल तेवढं त्यांचा संधी त्यांना त्या अभिषेक म्हणजे अभिषेक झाला असं नाही. पुढे
पारायण.
हां भागवत आहे, भागवत पारायण काय बाबांचा भागवत भागवत पारायण भागवत पारायण बघा चांगला जोर लावला काय हरकत नाही बरं का. बाबांची ती इच्छा आहे टायमाला अकराशे पुढे अकराशे पुढेच अकराशेच्या पुढेच का अकराशे अकराच्या दरम्यान काय बसले पाहिजे भागवत पारायण बघा.
भागवत.
आणि काय बघा काय नियोजन किती सोपं नियोजन का, एका एकच निवडायचा, की निवडायचं फक्त एकच, एक जण तयार होऊ शकतो चांगला. आपण जर त्याला महिमा सांगितला जोर लावला एक एक जण सतत तयार होऊ शकाल आपण. असे आपले प्रत्येक तालुक्यात तीस चाळीस गाव राहतात आहे की तीस चाळीस तीस झाले असे प्रत्येक गावाचे तालुके धरले तर कितीतरी मोठा आकडा होतो. तरीसुद्धा आपण समजा आपण समजा काय केलं काही कारणामुळे केली म्हणून आपण कमीत कमी किती टार्गेट कमीत कमी कमी जास्त किती आले ते जातील, मात्र कमीत कमी या टायमाला four one four in four in one म्हणजे अकराशे अकरावर आहे. किती अकराशे अकरा भागवताचं पारायण आहे.
अकराशे अकरा.
आणि त्याची आतापासून तुम्ही आता पण तुम्ही नियोजन सुरू करून लगेच तयारी सुरू करून द्यायची. आता तुम्हाला आता सांगितलं ना का आता लोकांशी काय बोलायचं, फक्त तुम्हाला आता लोकांशी बोलायचं काय बोलायचं, अनु अनुष्ठानाचं बोलायचं. भाऊ तुमच्या घरातले मुलगा येतो, जवान येतो, महिला येते, कोण येऊ शकतं येत येत. आता हा दुसरा विषयच बोलायचा नाही. आता काय विषय बोला फक्त पस्तीस आपण सर्व विषय लोकांशी बोलायचे. जय बाबाजी काय चाललंय मग आता कार्यक्रम पाच तर सुरू होऊन राहिले, हे सुरू करून द्यायचे. अत्यंत नम्रतेने आनंदाने प्रेमाने हे हे येणे तिन्ही प्रकार आहे. काही काही लोकांना प्रेमाने समजायला नाही, मग त्यांना धाक दाखवून सांगा जाऊ दे. आणि पेढा कसा खाला तर गोडच लागतो ना, मग धाक दाखवून जरी त्यांना कार्यक्रमाला बसवलं तरी तुम्हाला पुण्यच होणार आहे, पाप होणारच नाही. हाय मुद्दा यातून लक्षात येईल.
हा झाले. अजून काय विषय राहिला?
कुस्ती आखाडा कुस्ती आखाडा
हां, त्यामुळे त्यामध्ये आपल्या विद्यार्थी या विद्यार्थी विद्यार्थ्यांचे आपल्याला करू आपण काय कुस्त्या कुठला कुस्त्या कुठला मुख्य आपलं जेवढे आपले गुरुकुल आहे ना तिथे पहिली कुस्ती स्पर्धा तिथं लावू, मग तिथून जे निवडले जातील ना त्यांच्या कुस्त्या आपण तिथे लावू.
हा
वक्तृत्व स्पर्धा असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल आणि कुस्ती असे चार तीन चार प्रकारचे कार्यक्रम आहे ना विद्यार्थ्यांना.
राजेंद्र पवन तिथे राजेंद्र पवन तिथे असतात.
हां, नाही त्यांचा मुद्दा नाही, ते नाही काय ते नाही आपल्याला आपल्या आपल्या मुलं तयार करायचे. ते ते तिथे ते पुढे चालत ऑलिम्पिक चालत ते पुढे चालत त्याच्यानंतर कळमाने ना ते कोट्यवधी रुपये खर्च करायचे. आपण काय आपण खाऊ द्या रवड्याच्या पुढे आपल्या कुस्ते <laughs> पोरायच्या आहे की? आणि ते कोट्याने रुपये का हो ते खेळाडू कोट्याने कार्यक्रमात त्यांच्या ते त्यांचं त्यांना करू द्या आहे की? आपण गरीब माणसं आहे पण आपण काय करणार एवढं होतं किंवा किंवा काही वस्तूवरती रुद्राक्ष का रुद्राक्ष माळीवर देऊन टाकणार पुस्तकात रुद्राक्ष माळ बक्षीस काय अडचण नाही.
अरे एवढ्या नका
काही आपण भागवत देऊ शकतो काही काही नाही भागवत आहे की आहे की कारण तो दररोज लागणार नाही, दररोज लागणार होत नाही. ते पैसे काय करताय घेऊन काही नाही. ते पण माझ्यासाठी बघा कुस्ती आखाडा असेल आणि कुस्ती आखाडा असेल आणखी का हां वक्तृत्व स्पर्धा असेल, सांस्कृतिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असेल, नाटक नाटिका असेल, बाबा जीवन नाटिका असेल, जीवनचरित्र असेल, अशा अनेक स्पर्धाच्या माध्यमातून त्या स्पर्धाचं आपण नियोजन करणार आहोत.
संत जीवनचरित्र
अजून रांग रांगो रांगोळी स्पर्धा तिथे आपण रांगोळी स्पर्धा सुद्धा घेऊ शकतो.
अन्न
की रांगोळी स्पर्धा घेऊ तिथं जागेवर. आणि दीप नाही दीपोत्सव दीपोत्सव घ्यायला दीपोत्सव एक दिवस बघा मोठा आज आज संध्याकाळी बघा आणि आपण दीपोत्सव घ्यायचा आहे बरं का. कमीत कमी बघा प्रत्येकाने सुरू बघा आज किती दोन पंत्या प्रत्येकाला दोन पंत्या पाहिजे बरं. एक पंथी काय करायची जेव्हा कुठेतरी लावायची बघा तुमची जिथं जागा नाही कुठं मंदिराच्या बाजूला लावा कुठेतरी एकाने एक एक पंथी कुठं लावायची तर एक आपल्या ताटात ठेवायची होळाच्या. प्रत्येका प्रत्येकाने काय करायचं बघा बाबांना होळायचं असं होळायचं त्यासाठी एक पंथी आपल्याकडे उद्या त्याच्यात दुप्पट बघाय त्याच्यानंतर चौपट बरं म्हणजे मग शेवटी शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं प्रत्येकाने काय पस्तीस पस्तीस किती पस्तीस पस्तीस पंत्या म्हणजे आपलं विघ्न सगळं आता कमी झालं पाहिजे म्हणजे पुढे अडचणच नको नको आहे की नाही. यांनी पुन्हा कारण सांगा नको की आमच्या अनुष्ठान एवढे एवढं टार्गेट होतं तर आमचं पन्नास होतं बा तर आम्ही शंभर आणलं आहे की नाही. तर आपल्याला काय वाक्य ऐकायला मिळायला पाहिजे आम्हाला एवढं टार्गेट होतं बा पन्नासच होतं आम्ही शंभर आणलं यज्ञाचं ब दहा जोडले होते आमचे पंधरा आले तर बा बारा आले असंच बघ यावेळेला ऐकायला म्हणजे जास्त काय करायचं आपल्या अगोदरच ते विघ्न संकट कमी करायचे असेल. अजून काय राहिलं पस्तीस पन्नास अजून काय विषय राहिला?
हेलिकॉप्टर नाही पाहिजे आपण मध्ये सर सर दिवस का मग हेलिकॉप्टर काय एवढा काय एवढा ते काय न्यायचं का आणि त्याच्याऐवजी काय करायचं, दुसरं काहीतरी कार्यक्रम नवीन त्याच्या दुसरे तुम्ही त्या तुम्ही तुम्ही बघा बघा जिल्हा सेवकांनी आतापासून ते डोक्यात ठेवा.